आरक्षण हे दहावीपर्यंत माहिती नव्हतं पण ज्यावेळी अकरावीला ॲडमिशन घ्यायला गेलो त्यावेळी आरक्षण म्हणजे नक्की काय जात काय असते हे आम्हाला समजलं कितीही टक्केवारी असली तरी फीज ह्या कमी होत नव्हत्या म्हणून आरक्षण आता जे आम्हाला सरकारने दिलं आहे थोडक्यात आहे दहा टक्केचं आरक्षण ते आम्हाला नको आहे आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवं आहे कारण जे दहा टक्केचं आरक्षण आहे ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाही आहे पूर्वीही प्रयत्न झालेले आहे त्यावेळी ते टिकलं नाही आणि आताही ते टिकणार नाही आहे म्हणून आम्हाला सर्व मराठा समाजाचं हेच नम्र विनंती आहे की त्यांनी काही करून आम्हाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि सगळ्या स्वरांची जे अंमलबजावणी त्यांनी लवकरात लवकर करावी अशी मी सरकारला नम्र विनंती करते आता पुढचं शिक्षण म्हणायचं तर स्पर्धा परीक्षा असतील यू पी एस सी असेल एम पी एस सी असेल एन डी असेल, असेल प्रत्येक ठिकाणी रिझर्वेशन हे लागतं आहे आणि त्यातून तुमचे मार्क्स तुमचं रँक हा रिझर्वेशनवरतीच मॅटर करतो मग त्यासाठी मला रिझर्वेशन हवं आहे पुढील उच्च शिक्षणासाठी सूर्य शिवश्री मनोज जारांगी पाटील साहेबांची जी, जी भूमिका ती आमच्या सकल माडा समाजाची भूमिका ती सर्व आमच्या रायगडकरांची भूमिका आणि संपूर्ण रायगड जिल्हा हा त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आज या खालापूर तालुक्यामध्ये खालापूरच्या वतीने जो रास्ता रोको आज ज्या ठिकाणी केला गेला त्याची सुरुवात आज चोवीस तारखेपासून जी सुरुवात झालेली आहे कारण तर जरंगे पाटलांनी सांगितलं की जो अध्यादेश त्यांनी ज्या पद्धतीने सगळे सोऱ्यांचा अधिसूचना काढून वाशी या ठिकाणी ब ती अधिसूचना आमच्या आमच्याकडे संपूर्ण केली त्या आपले शासनाचे सुमंत भांगे जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी येऊन सचिवांनी आणि स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी त्यांनी जी काही जाहीर घोषणा त्या ठिकाणी केली आणि ते पत्र त्या ठिकाणी दिलं गेलं पण त्या अधिसूचनेचं पालन म्हणजे अंमलबाजावणी त्यांनी ती केली नाही म्हणून पुन्हा एकदा धारंगी पाटलांनी हे आंदोलन पुढे चालू ठेवण्याचं आम्हाला शासनाला इशारा दिलेला आहे त्यातलीच ही आजची सुरुवात आहे तीन तारखेला मुंबई पुणे एक्सप्रेस वरती आपण रास्ता रोको करणार आहेत जिल्ह्याभरातली लोकं येणार आहेत साधारण किती लोकं येतील आणि किती वेळ रास्त रोको असणार आहे आपल्या माहितीसाठी सांगतो की आजच जारंगी पाटलांनी पुन्हा एकदा आव्हान केलं आहे की उद्या पंचवीस तारखेला त्यांनी आंतरिक या ठिकाणी पुन्हा एकदा तातडीची मिटिंग लावली आहे काही शासनाची त्या ठिकाणी काही हे जर गे शिष्टमंडळ गेला असेल किंवा त्यांचं जर काही चर्चा झाली असेल तर म्हणून त्यांनी उद्या ती मिटिंग लावली त्या मिटिंगनंतर ठरवलं जाईल परंतु जो काही पुढचा हे आंदोलन आहे जोपर्यंत सगळे सोऱ्यांच्या अधिवेशनाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील एवढं मात्र जारंगे पाटील साहेब त्या ठिकाणी ठाम आहेत आणि आम्ही रायगड जिल्हा किंवा तालुका करी आम्ही त्या ठिकाणी आम्ही टिकेल त्यांच्याबरोबर पाठिंबा त्यांना आमचा आहे पण आपण पाहिलं असेल जे आत्ता ह्या ह्याच्यामध्ये आपल्या माध्यमातून की ज्यांनी आंदोलन साजरा तेही लोक या ठिकाणी आज ह्या आंदोलनामध्ये होते परंतु जो आनंदोत्सव साजरा केला ह्याला आमचा कुठला विरोध नाही परंतु सोळा टक्के आरक्षण हे पहिलं दिलं गेलं तर आपल्या सगळ्या मीडियाला माहिती आहे आणि ते सोळा टक्केचं तेरा टक्के त्यांनी दिलं गेलं ते हाय कोर्टामध्ये टिकलं परंतु सुप्रीम कोर्टात ते टिकलं नाही म्हणून आता पुन्हा एकदा त्यांनी उलटं त्या आरक्षण कमी दिलं म्हणजे दहा टक्के दिलं आहे आणि दहा टक्के देऊनसुद्धा ते टिकेल का नाही याची शासंकता आहे ती सरकारने जबाबदारी घ्यावी परंतु आमची मुलात मागणी आहे का सरसकटची होती म्हणजेच त्याला जी अधिसूचना काढून सगळ्या स्वराची व्याख्या दिली आणि सगळ्या स्वराची जी अंमलबजावणी त्यांनी करायची आहे ती त्यांनी करावी आणि आम्हाला ते म जे लाख नोंदी ज्या सापडल्यात त्याचे प्रमाणपत्र तातडीने समाजाला द्यावेत जी आमची मुळात मागणी आहे त्या मागणीकडे हा आंदोलन जे त्यासाठी आंदोलन आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी